नागज घाटात जाळून टाकलेल्या खुनाचा गुन्ह्याचा उलगडा. घटनास्थळावरील प्रथमदर्शनी परिस्थितीनुसार अज्ञात आरोपींनी अज्ञात कारणाने सदर इसमाचा खून करून पुरावा व प्रेताची ओळख नष्ट करण्याकरिता खून करून प्रेत घाटात टाकून सदर ठिकाणी जागीच पेटवले असल्यामुळे मयत व्यक्ती अर्धवट जळालेल्या स्थितीत मिळून आले होते. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहता माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन सदर गंभीर खुनाचा गुन्ह्याचा तपास जलद गतीने होण्याकरिता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व कवठेमहांकाळ पोलीस ठाणे यांचे स्वतंत्र पथक तयार करून सदर मयताची ओळख पटवून आरोपींना तातडीने निष्पन्न करून गुन्ह्याची उकल करण्याबाबत आदेशित करून मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. सदर गुन्ह्याचा तपास सुनील साळुंके, उपविभागीय पोलीस अधिकारी जत हे करीत असून जत विभागामधील कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे एक पथक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पथके काम करीत असताना त्यांनी घटनास्थळावरील माहिती व सांगली लगतचे जिल्हे तसेच कर्नाटक राज्याच्या सीमेवरील लगतच्या जिल्ह्यातील सर्व मिसिंग व अपहरित व्यक्तीचा अभिलेख या गुन्ह्याचे अनुषंगाने तपास करीत असताना चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी माहिती मिळाली की गोलघुमट पोलीस ठाणे, विजयपूर, राज्य कर्नाटक येथून नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी एक पुरुष मिसिंग झाला असून त्याची पत्नी अमिना शरीफ गणावर पती मिसिंग झाल्याबाबत चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी मिसिंग तक्रार दाखल केली आहे. सदर मिसिंग व्यक्तीचे नातेवाईकांना मयत अनोळखी व्यक्तीचे फोटो, घटनास्थळावर मिळालेल्या वस्तू दाखवल्या असता सदर वस्तू मिसिंग व्यक्तीची असल्याची खात्री त्यांच्याकडून देण्यात आली. नमूद पथकाने मिसिंग व्यक्तीबाबत तांत्रिक तपास तसेच गोपनीय बातमीदाराकडून माहिती घेतली असता मिसिंग व्यक्ती शरीफ गणवार याचे पैशाचे व त्याच्या प पत्नीचे मो रफिक शब्बीर महमदापूर, राहणार खाजा मस्जिद जवळ जेल दर्गा परिसर, विजयपूर याचे प्रेम संबंधातून त्यांच्या साथीदाराकरवी सदरचा खून केला असल्याची माहिती मिळाली. सदरबाबत खात्री झाल्याने सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना पुढील तपास कामी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास सुनील साळुंके, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग हे करत आहेत.